Ranjana ki Rasoi मध्ये आपले स्वागत. आपण बनवतो इडल्या आणि तुम्ही बघताय हे इडलीचं एक मी नवीन भांडं स्टँड आणलेलं आहे, भांडं नाही, आणि त्या ह्या कुकरमध्ये बनवणार आहे मी. थोडंसं वेगळा प्रकार वाटतोय मला. आणि माझ्याकडची जी इडलीची अजून दोन भांडी आहेत ती थोडी वेगळी आहेत आणि खूप मोठी आहेत. आता हे थोडंसं छोटंसं बघू आता ह्याच्यामध्ये कशा बनतात. आणि हे आहे तुम्ही बघू शकता हे इडलीचं पीठ पावसाळ्यातसुद्धा किती छान फुगले, एकदम असं फुलून वरती आलंय ते. हे बघा मस्त. बघू आता आपण ह्या इडल्या ह्या छोट्याशा भांड्यात कशा बनतात त्या. तर हे नेहमीचंच आहे, उडद उडीद आणि तांदूळ त्याचं मिश्रण आपण सकाळी काल भिजत घातलं होतं, मी रात्री हे वाटलं. माझा ऑलरेडी व्हिडिओ आहे हा, त्याच्यामुळे काय मी वेगळं बनवलं नाही. आता बघूया आपण ह्या इडल्या कशा बनतात त्या. चला तर मग आता बनवूया आपण इडल्या. त्याच्यासाठी मी ह्या कुकरमध्ये हा एक ग्लास भरून पाणी घालते. मला वाटतं दीड ग्लास ठेवावं पाणी, एवढं पाणी. आणि हे याचं झाकण आहे, पण आपण कुकरमध्ये करणार असल्यामुळे ही सिटी बाजूला काढून ठेवायची. चला तर मग आता हे आपण स्टँड मोकळं करून घेऊया. मला हा ऑप्शन जी मुलं गावाकडून शहरामध्ये येतात शिक्षणासाठी किंवा जॉबसाठी त्यांच्यासाठी खूप बेस्ट असावा. बघते मी आधी हा एक बनवून कसं बनतात ते, मग सांगते तुम्हाला. पण त्यांच्यासाठी एक छोटंसं म्हणजे एक दोघांसाठी खूप छान आहे. आपण याच्यामध्ये काही मीठ घातलेलं नाही आहे, त्यामुळे मी ह्या छोटासा चमचा आत्ता बनवते वेळी मीठ घालते. रात्री आपण मीठ घातलेलं नव्हतं याच्यामध्ये, तर मी आता घातलं याच्यामध्ये मीठ. गॅस चालू करून आता हे पाणी आपण उकळत ठेवायचं आहे. बघूया, पाणी उकळल्यानंतरच मग ते ज्या इडल्या आपण बनवणार आहे ते ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा असं एकजीव करून घ्यायचं. त्याला आपण आता तेल लावून घेऊया या प्लेटनं. थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं. सगळ्या प्लेटला मी आता तेल लावून घेतले.
हे जे स्टँड लावलं आहे त्याच्यामध्ये आधी पीठ टाकून घ्यायचं, त्यानंतर हे असं ठेवायचं आणि मग नाहीतर मग ते असं एका बाजूला कलटी होते, त्याचा तोल गेल्यासारखं होते. असं करायचं. पुन्हा स्टँडवर ठेवूनच असं आपण जसं आपल्या ज्या आधीच्या प्लेट्स आहेत इडलीच्या तसं जसं ठेवतो किचन ओट्यावर ठेवून आणि मग सगळं पीठ टाकतो आपण त्याच्यात, तर तसं त्याला नाही चालत. त्याच्यानंतर हे शेवटचं आहे वरचं, हे असं लावायचं, मध्येच नाही लावायचं ते. मी पहिल्यांदाच बनवते, बघू आता कशा बनतात. दिसाय तर खूप सुंदर दिसतंय हे स्टँड छोटूसं. त्याच्यानंतर हे असं लावून घ्यायचं. पाणी उकळलेलं आहे, थोडा गॅस बारीक करायचा नाहीतर हाताला वाफ लागू शकते. हे स्टँड असं ठेवायचं. हे बघा, कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि आता हे पंधरा मिनिटासाठी झाकण लावून घ्यायचं. बरोबर पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून कुकर थंड व्हायला ठेवूया. चला तर आपण आता गॅस बंद करूया. आता आपण कुकर उघडून बघूया थंड झाल्यानंतर. आता हे सगळं खोलून घ्यायचं. आपण या सगळ्या इडल्या अशा किती सुंदर, खरंच किती छान झाल्यात इडल्या, एकदम मस्त पटकन निघतात. थोडं गरम आहे, भाजते. हे बघा, आता या सगळ्या इडल्या आपण अशा काढून घेऊया.
अगदी हाताने पण निघतात हे बघा. गरम खूप आहे, थोडंसं थंड होऊ दे. आता मी हे सांबार बनवते. मला फक्त फोडणी द्यायचं आहे. याच्यामध्ये तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ टाकले मी. एक कांदा चिरून टाकलाय, दुधी भोपळा टाकलाय, लाल भोपळा टाकलाय आणि शेवगा आणि टोमॅटो टाकलाय आणि उकडून घेतले मी. चिमूटभर हळद आणि हिंग, थोडंसं दोन तीन थेंब तेल टाकून हे उकडून घेतलं. आता आपण ह्याला फोडणी देऊन घेऊया. तयार झालं आपलं इडली सांबार. आपण बनवते सांबार, त्यामध्ये आता घालूया तेल, थोडंसं तेल, मोहरी, गॅस एकदम बारीक करायचा कारण हे पातेलं स्टीलचं आहे. आणि त्याच्यामध्ये आमचा कोल्हापुरी मसाला, आधी मी हळद घातलेली आहे आणि सांबार मसाला हा कंपल्सरी पाहिजेच, त्याशिवाय असं चवदार लागत नाही सांबार. गॅस बारीक करून घ्यायचा, फोडणी जळू द्यायची नाही. आणि हे आपलं सांबार बनवण्यासाठी ते थोडंसं घट्ट वाटतं, आपण थोडंसं कोमट पाणी घालूया याच्यामध्ये. आणि अजून थोडंसं मी आधी मीठ घातलं आहे, त्यामुळे चवीनुसारच घालायचं आहे मीठ. त्याला चांगली उकळी दे येऊ द्यायची. थोडंसं आपण याच्यात पाणी ॲड करूया. हे पहा, हे तयार झालं इथं सांबार आणि ही खोबऱ्याची चटणी.
तर खूप सुंदर अशी इडली. आता हिला नाव काय द्यावं एवढ्या छोट्याशा इडल्यांना? तुम्ही बघू शकता एकदम अशा फुगलेत चांगल्या. तर अशा या छोट्याशा इडल्या तुम्ही नक्की करा आणि खा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.